काय झालं पुन्हा?
अरे एकदा चुकल माणूस, दोनदा चुकल, प्रत्येक वेळा चुकायचं आणि चूक माफ मागायची.
माणसाच्या डोक्यात टेन्शन काय बसेल सांगता येते का?
बर हा
त्याला साळू पाहिजे ना, चल की साळू कुठे घेऊन जाऊ.
कुठल्या तर बायजवळ नेऊन याला चांगलं तडाख द्यायला हव्या.
लोमता करून पाठवायचा पुन्हा साळू नव
बाय बघितली की 2 किलोमीटर वरूनच गेला पाहिजे.
साळुंकी उडलेली बघून त्यानं दार लावून घेतलं पाहिजे.
चल चल चल. अशी उठली म्हणलं की आला.
नमस्कार.
नमस्कार.
सकाळ तर नऊ उन्हातनं चालतोय चौघ आम्ही.
का हो? अहो तुमची माझी ओळख नाही, मी कधी तुम्हाला बघितलं नाही, कधी बोललं नाही, आणि तुम्ही अचानक येऊन नमस्कार घालता, हे कशासाठी?
प्रसंग आलाय. नाही ओळख नाही म्हणून नाही नाही नाही, तसा प्रसंगच आलाय.
काय झालं?
सकाळपासून चालतोय उपाशी पोटी.
आपण का काय झाले काय?
एक चौघ आलतो तुमच्याकडे.
माझ्या
काय तू सांग की,
चौघ कशाला आला?
तुला खरंच जीव मारायला पाहिजे.
चौघ का मी
चौघ आलाय का कशासाठी आलोय सांगायचं, चौघ कशाला उपसायला हवी.
विनंती करतोय आपण का आलोय तू सांग की.
काय झाले माहित आहे का?
काय झाले काय असं म्हणजे मला तुमचा चेहरा आहे ना जरा नाराज वाटतोय.
हा चौघ आलोय. हा नाराज हायच हो आम्ही.
काय झाले काय? पण काय झाले काय? काय झाले सांगा मला.
अहो एका गड्याला तुमच्याकडे घेऊन आलोय.
लाज वाटते का?
काय म्हणला?
एका गड्याला तुमच्याकडे घेऊन आले म्हणतोय.
खरं बोलाय काय हरकत आहे?
काय खरं काय बोलताय?
असं डायरेक्ट नाही. थांबा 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 बाय साहेब, फार सांगतो तुम्हाला. कसं आहे
बायला दाब केला का? बायला थांब की.
बाया माणसाला असं बोलते काय गडी घेऊन आलोया, गपचिप त्याला सोडून आपण जावे. त्यानं बोललेलं खरं आहे बाय.
काय झालं काय?
अहो वेडा झालाय, साळू साळू म्हणतो. एखादी बाई कुठली त्यानं पाहिले हो, त्याचपासून संसारात ध्यान आहे. तुम्हाला बघून आमचा मित्र नादावला आहे.
अहो मला
हा
साळूच्या तर तुमच्यात काहीच फरक नाही.
काय सांगताय काय?
सेम नाक असं, तोंड असं.
साळू हा होय होय.
म्हणजे त्यांची सवय अशी होती का?
हा
मग म्हणजे नेमकी मला बघून तुम्ही माझं सांग बोला.
आवा असाच केसाचा गुप्पा असाच नाका तुमच्याकडे तशीच होती हो. आणि त्यानं बघितलं झोप नाहीच रातभर.
काय सांगताय?
अहो आम्हाला बी झोप लागू दिला तर.
हा आम्ही त्याला घेऊन आलोय. हा
अहो हे झालं, पण मी काय केलं पाहिजे?
काय
आता
मी काय करू?
नुसतं नादाला
आहे का गाड्या जवळ काय करते ते आम्हाला विचारतात.
कसं बोलतोय? लाज वाटते का त्याला?
यायचा नालायक, आपलं काम होत तर गबस की.
काय होतं ते तेव्हा काय तर तोडगा काढ म्हणे.
म्हणजे त्याच्या डोक्यावर जे परिणाम झालाय त्याला काहीतरी म्हणजे तुम्ही नादाला लागा की.
हा
त्याला त्याला त्याला
खोटं प्रेम करा साळ.
मी नादा लागून माझा नवरा सोडून देऊ का?
अहो साळू तर,
नालायक अक्कल आहे का तुम्हाला?
अहो ऐका, तुमचा संसार आम्ही उठवत नाही.
मग
खोटं नाटक करा साळू आहे म्हणून.
काय काय करू मी?
त्याच्या डोक्यातलं टेन्शन कमी व्हावं, त्याला आम्ही इथे घेऊन येतो.
आपण मी काय केलं पाहिजे? त्याला कसं बोललं पाहिजे?
नादवायचं आहे हो.
काय बोल नुसतं नादवायचं हो.
उग उग
अहो तुम्ही तर म्हणताय तो माणूस येडा झालाय, तो मी जर अशी बोलायला लागले तो गप बसेल का?
होय आम्ही हाय की, आम्ही कशाला आहे?
अहो काय तुम्ही आहे
हे बघा
आता महिना झाला आम्ही तिघांनी कट काढलाय.
येड्या माणसाला काय करताय मला सांगा.
आम्ही
जवळजवळ महिना झाला आम्ही त्याचा हात म्हणजे डोळ्याचा चुकवून फिरायला लागलोय.
अहो महिना झाला तुम्ही गडी असून भ्या लागलायसा.
अहो भिवू नका, आम्ही तिघं आहे का, आम्ही मध्ये पडतो की तुमच्याकडे येऊ देत नाही.
आमचा मी सुचतो, फक्त तुम्ही नाद वाईच काढा, बाकी का तुम्ही एकटे
हा तुम्ही काळजी करू नका, तुमच्याकडे चाल
म्हणजे मी नुसतं म्हणजे प्रेमाचं नाटक करायचं
आहे का?
त्याला आम्ही आणतो, दरवाजा पुढे उभा करतो, त्याला वजनात म्हणायला होतो, घरात कोण आहे का ग?
असं सांगा हो. हा काय काय म्हणायचं?
एवढं म्हणलं की
तो बाहेर न म्हणला का तुम्ही म्हणायचं बाहेर कोण आहे हो?
हा
त्याला वाटतंय
आणि जर आला तर मग काय करायचं?
आम्ही आहे की.
आम्ही आहे की नाही, दरवाजाची फळी आडवा लावून पडतो, तुम्ही ना काळजी करू.
बाईनं लगा लय धीर सोडला.
आपसुरी आहे तसं का काळजी करून आम्ही तिथं आहे.
मला भीती वाटते हो. हो कसं आहे माहिती का, वेड्या माणसाचं काय सांगावं.
काय नाही, त्याला तुमच्याकडे चाल घेऊ देत नाही, फक्त खोटं नाटक करायचं.
आम्ही आहे की.
बर बर.
घरात कोण आहे का ग म्हटलं का नाही, बाहेर कोण आहे हो?
बाहेर कोण आहे हो?
आम्ही त्याला म्हणायला होतो बाहेर मी तुझा नवरा आहे.
हा
नवरा आहे म्हणलं
हा
तुम्ही असा जे हाणला
नवऱ्याचं शांडेल बघू नका, पोराचा बूट बघू नका, तुमचं पायतान बघू नका, जे फोडाना आम्ही बी तुमच्याकडे होतो.
हा हा
बाय बघितली का 7 किलोमीटर वरून गेला पाहिजे. एवढं करा की आम्ही आहे की.
मग मग मारायचं आहे ना,
त्याला नुसतं हाणायचं आहे, दुसरं काय?
हा हाणायचा चमकवायचा नुसता, आम्ही आहे की.
मग तुम्ही काळजी करू नका. ठीक हो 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 हा या घेऊन.
घेऊन येऊ का?
दुसरं कोण बाया लोक आहे का तुमच्याकडे? दुसरं बाया लोक
ती वाक्य आलं का नाही सगळ्या बाया गोळ्या करतो की मी.
हा बास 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 बास.
हा टेन्शन घेऊ नका तुम्ही.
त्याच्यावर पाहिजे तर तुम्हाला 4 किलो तांदूळ घाला.
तांदूळ घालते म्हणजे हा बक्षीस तांदूळ देताय मला.
बक्षीस आम्ही काय तर तुम्हाला देणार. अहो एखाद्या संसारात उठलेला माणूस चांगल्या मार्गाला लावायला काय अडचण आहे?
अहो ती मी करीन, पण ह्यो काय बोलतो
पण एक आहे, ह्यानं तुम्हाला सांगितलं तुमच्या घरात वाया का महाराजा ठिकाणी बोलव चला, एकाला जहा नाही जाय, आमच्या तिघाचा चोप काढ चला तुम्ही, आम्ही तुमच्याकडे होणार आहे.
हो कोशा संघ एरंडाला पाणी घालवाय.
असं होईल. हा घेऊ का त्याला, घेऊन येऊ का?
ती कशाला काळजी करताय तुम्ही? हा मला समजतंय काय करायचं.
बोलो बोलो.
झालंय तुझं काम इकडे.
आता तुझी बोलायची उबकावय नाही, काय ठरवलंय?
आता ती बाई तुझ्यावर लय फिदा आहे, मग काय तर आता काय तिनं कशाला हात घातला रे बाबा, आता जीवावर हात ठेवला.
काय सांगतोय? माझं नाव घेतल्यानंतर
प्रभाकर आलेत काय म्हणली तर काय आता तोच आहे तुझ्याकडे.
काय सांगतोय? ती बाई एवढी मला वेडी झाली की अरे ती मी लय गोराय काय रे?
गोविंदाचा भाऊच की माझ्या बाबा
जर्शी खोंडाला उजवा नका. अरे देखणार का देखण्याला काय करायचं, पण तुझं गुण देखणार ना.
सरा माझा काय
पण हे काम कर तसा जाची ओळख नाही पाळणार शेजारी माणसं मारतील तुला.
तसा जाते.
बरबाद
ओळखीत जाताना वजनात मान,
जाणार.
आम्ही सांग हा
घरात कोण आहे का का एवढं मान, म्हणजे तिला वाटेल ती प्रभाकर आलाय, दार काढते आणि बाई तुला बोलतीया.
आणि आम्ही सांगतो
मग आता परक्या बायकाला ग म्हणल्यानंतर जर तिने आतनं पायतान फेकलं तर
हा कानपडा थटवायचं.
काय नाही नाही पायथा त्या कानपडा नाही, पायथा सोडून दुसरं काय लाटणं पळपुट असं काय आलं असं पत्र आडवं लावायचं.
ते सांगायला लागलाय हे सांगायसाठी मला घेऊन आलाय का?
तुझ्या जीवाला धक्का तर आमच्या केसाला धक्का. आम्ही गच्च करून आलोय, तिला सांगून आलोय, फक्त वजनात
असं ना
प्रेम आहे का फणी मध्ये
बोल बोल.
इथं
इथं इथंच.
हे येत तिथंच घर आहे.
घरात कोण आहे का?
तुला काय देवाने अक्कल पिकल दिल्या का?
काय झालं?
घरात कोण आहे का?
अरे मला भीती वाटते रे.
पहिलं मोठा नाही होतच का काय? घरात कोण आहे का का?
महाराज म्हणजे
भीतीत लाथ मारल्या पण मग
घरात कोण आहे का ग?
बाहेर कोण आहे हो?
मे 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 मे.
मी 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 हिंद केसरी बोलाय बघा. अरे मी तुझा नवरा आहे, लगेच म्हण की.
मी तुझा नवरा आहे म्हणजे दार उघडत्या.
सर सर, अरे बाबा, घरात कोण आहे का ग?
बाहेर कोण आहे हो?
मी तुझा नवरा.
लाज वाटते का हरामखोरा? हा? नालायक कुठला? लाज वाटते का जीवाला?
नाही ते नाही ते बोलायचं
काय बोलायचं कळतंय का?
ही बाया तुला कुणाच्या वाटल्या?
बेशक तुझा नवरा आहे म्हणतो.
आणि मी तुझा नवरा आहे.
ह्या बाया कुणाच्या वाटल्या?
कुणाच्या वाटल्या बाया तुला?
कुणाच्या बाया वाटली?
तुला बाया कुणाच्या वाटल्या?
कुणाच्या वाटल्या?
मी तुझा नवरा आहे.
हा?
बाईच्या ध्यानात आलं नाही.
लाज वाटते का?
बोलायचे बोलायचं, कुणाला बी बोलायचं. मी तुझा नवरा आहे.
अक्कल आहे का?
उभ्या एवढा दाबा करतो ह्या बाई कोणाच्या आहे रे?
काय म्हणतो?
कुणाच्या बाया?
या नालायक तुझ्या आता कशात काय घालू?
बाया बाया कुणाच्या वाटल्या मी सांगणार आहे.
हा आम्हीच सांगणार आहे त्याला.
तुमच्या नवऱ्याचं नाव आम्ही सांगणार तर राहणार लागलाय.
काय माझ्या नवऱ्याचं नाव?
हा? काय रे, गव्हर्नर काय आहे का?
ए नालायका, मला सांगितले एक आणि काय म्हणता रे तुम्ही?
काय झालं? तुम्ही काय फुकट हे थांबा, तुम्ही काय फुकट काम केलं नाही? 4 किलो तांदूळ घालाय करावाय. आता मी होतो तू आता
बाई,
बोला,
आता तुला
त्या माणसानं त्याला काय तर तुम्ही म्हणजे समजू नका बाई.
कोण आहे ते?
कलावंत आहे.
कलावंत
अरे हो बाबा, शाहीर आहे.
हो मग
शाहीर?
हो.
काय सांगताय?
त्या बाय मुलाच्या डोक्यावर परिणाम झाला करते.
मग आता जरा वेळ निघाले का बघा.
अहो कुठली वाती वाजवणार म्हणणार?
हो
हा
हा जर गायला लागला हो, अरे काय गाणं ऐकताय तुम्ही?
हा हा, काय काय सांगताय?
आणि हलकी वाजवणार, ट्रिपल वाजवणार.
हलगी वाजवणार, ट्रिपल वाजवणार,
आता काय तुम्हाला सांगायचं, पेटी पेटी बोट दिसत नाही,
पेटी बोट दिसत नाहीत का?
पेटी डोक्यावर असते. कार्यक्रमाला जाताना,
डोक्यावर असल्या बोट कशी दिसते रे?
हा कार्यक्रमाला जाताना प्रत्येक वाद्य वाजवणार
मागे दिसते का? अरे काय सांगू नको.
सगळं वाद्य वाजवणार.
तर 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 अहो ह्यांच्या नादाला कोण लागलं नाही की हो?
हा
हा?
अहो रिकामे सांगवीकर लागले नाही, रघुवीर खेडकर लागले नाही, latapachegavakr लागले नाही, बाकीच्यांचं मग काय सोडून नाही द्या.
नाही नाही नाही. हा, हा.
नादाला कोण लागत नाही.
मग का नादाला लागत नाही?
कुठं खुल्याला जाऊन नादाला लागता हो?
तर काय सांगू नका. अरे तुझ्या मला लागला घोड्या, जसं का बागेमध्ये झुरतोय मोरा,
हा.
तो अलंकार शृंगार करून उभी राहिलेच माझ्या मोहरात.
बर.
सदा मी डुलतोय तुझ्या नादावर,
अगो बाई. हा.
मला खचित सांग काय, मला खचित सांग काय, आणि गळ्याची हाय तू ग म्हणतीच काय, जोडी दोघांची एक सारखी,
जोडी दोघांची एक सारखी,
जोडी दोघांची एक सारखी,
जोडी दोघांची एक सारखी,
तुला पाहता आली मला खिडकी का शिवावाणी कंबर तुझी बारकी, तुला पाहता आली मला खिडकी का कंबर तुझी.
तुझी बारकी, तुला पाहता आली मला गिरगी शिववाणी कंबर तुझी बारकी.
एवढ्यात तुम्हाला कळायला पाहिजे.
काय हो?
तुला पाहता आली मला गिरकी, शिवावाणी कंबर तुझी बारकी. एवढ्यावर तुम्ही जाणार पाहिजे माणूस किती हुशार आहे.
काय झालं आता मग मी काय केलं पाहिजे?
आयला जरा चुकला आज, कंबर ही बारकी आहे का सांग बघू. हो.
अरे आडवा का बोलतोय लगा?
नालायक कुठला?
नाही जरा वाईस कंबर काय कसं बोलताय?
कंबर बघा की हो, कंबर बघा.
माझ्या कमरेचं तुम्हाला काही घेणं आहे का?
यांची
कंबरेच्या नादाला कशाला लागलाय? अजून टेलरला माप लावलं नाही.
हा? खरं कोणी सांगितलं तुम्हाला?
भांडणाचं काय बोलू नको.
बाई मला एक सांगा.
मला काय म्हणायचं, तुम्ही एवढं कलावंत आहे, अहो ह्यासनी काय येतं का नाही?
हा,
ते उगाच इथे काय माझ्या माग
हो का?
दसऱ्यात 9 दिवस घरला गेलो नाही अजून.
अजून गेला आहे.
का का?
कला तुम्हाला माहित नाही
हा
हा बघा, तुमच्या तुमनं मला ऐकायचं आहे, पण सुरात म्हणायचा,
म्हणा.
काय म्हणू?
सुरात म्हणायचं. काय जर म्हणायचं असलं तर सुरात म्हणायचं, नाही
हो हो,
चवट गेला, चवट गेला, हात बघितला नाही तुम्ही गड्याचा.
तर तमाशाला यायचं नाही. हा चवड केला.
चिमटच सोडत नाही. काय सांगतोय?
दुसरं काय येतंय का मग? काय त्याच्या
नाही, आम्ही बी कलावंत आहे, पण हा माणूस कला बाई
हा, पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सुरात म्हणायची का?
काय
काय करू
सुरात म्हणायची का?
ते काय पडेल सूर
आता नाही का सुरात म्हणाय जर शिकाय मला सांगायला लागला.
हा
मग जनावर ते गोर मुखी चित्रा आवडतेली का आम्हाला सांगा बरं.
उठ उठ.
काय
सुरात म्हणल्यावर मुखी चित्राबा आवडतेली का?
आता ही चित्राबाई मग काय सांगतोय?
की ना अहो अक्षर बोलायला लागतंय हो, असं कसं करताय काय?
अगं तू येडं
बरोबर ना?
मित्र कसा गातोय त्याच्यापेक्षा आम्ही गातो.
काय सांगताय? हा,
अहो त्याच्या आवाजाचा फोटो बघायला जाते का?
आवाजाचा फोटो काढते ते का?
कळलं त्याला गायलेला फोटो तुम्हाला बघायला जायचे का?
गायल्याला फोटो ना हा नुसतं गायल्या.
कॅशेट कॅशेट आहे का?
हा मग
कॅशेट केली का?
ए दसऱ्यात अजून नाहीच निघली हो. दसरा संपला.
अहो ना आता कॅसेट अजून बाहेर आले नाही ते
त्या उठल्यावर आम्ही कॅसेट काढायला जाणार आहे.
असं आहे व्हय.
हा गायल्याला.
बरं एखादं म्हणून दाखवा.
म्हणून
ए काय म्हणले म्हणून जाऊ काय?
बाई, मला एक सांगा, भर रस्त्यावरच्या डोक्यावरचा पदर खांद्यावर ठेवून तुम्ही उभ्या आहात, तुम्ही काय करताय?
काय म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
अरे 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 मग सोडतोय.
लेकरा आहे ती दसऱ्याचा दिवस आहे, त्यांच्या टाळूवर हात मारून सांगतो.
लका आम्ही शिंगू बी राहिली काय लागा टाळूवर हात मारायला लागला.
आपल्याला लेकर म्हणतोय त्याला परत तरी विचारतोय मी, असलं पहिलं तुझ्या घरात कोण होतं?
कोण?
कोण नाही ना ही नाक बघायची आणि केवीची पाय बघायची एकच. काय रे गुरु असू
अरे ही बाजी देण काय माझं काय बघता, माझ्या बाज बघाय पाहिजे.
काय सांगू नको. तेव्हा तुम्ही काय करताय आम्हाला सांगा.
अहो आमचा धंदा नाच,
म्हणजे तुम्ही कलावंत,
आम्ही कलावंत.
हा काय
तुमची कला आम्हाला पाहायची,
काय
तुमची कला बघू.
आमची कला म्हणजे आता तुम्हाला काय लावायचं?
हा
कला घोडं लाव तिघाच्या तिघं वाकत गेलो पाहिजे.
अहो तसं मला म्हणायचं नाही.
तर हा
तुम्हाला लावणी पाहिजे का एखादं हिंदी गाणं पाहिजे का गझल पाहिजे?
हो
तांबेळ आहे का तांबेळ?
नालाय का? काय म्हणला तुम्ही? काय काय
अहो तुम्हाला काय म्हणजे कोणचं गाणं पाहिजे?
मायबाईची लावणी आहे का? मायबाईची लावणी.
अहो कशाला आणलं दिसत तुम्ही?
नको म्हणलं तर माझ्या पुढं असते.
हे बघा, मी तुम्हाला मनापासून सांगू का, राग येऊ देऊ नका.
हा नाही.
आमच्या तिघात कोण कोणाच्या आईला पेते हीच कळत. काय म्हणजे लावण्यास तुम्ही नालाय का?
मायबाईची गीतं येते का तुम्हाला म्हणतो? गीतं गीतं
अहो आम्ही कलावंत कुठले, तुम्ही काय म्हणाय सांगता?
काय म्हणलं तुम्ही?
अरे गीता म्हणत नाही ते आराधच गाणी म्हणते तिथे.
कलावंत कुठले?
हा तमाशा कलावंत आम्ही.
आता तुम्हीच माहिती सांगा कुठले तमाशा कलावंत.
हा
त्याबद्दल काय येते तुम्हाला?
लावणी पाहिजे का तुम्हाला?
हा म्हणून दाखवा काय तुम्ही कलाकार असेल तर दाखवा, गाऊन दाखवा
हो,
हा
काय. हो पैशाला काय काळजी करू
पैसे देणारा मी आहे. हा, पैशाचं झाड आहे, खरं
पैशाला
झाड
तर तुम्हाला त्याचा लाभ घेता आला पाहिजे.
हा.
असं लकडले झाड
होय
पैसा नाही. अजून नोटाचं बंडल आहे ते.
कुठं आहे ते
हा झाडाला
किती बी झाड हलवा.
तुझ्याबद्दल चार शब्द बोलू का?
बोल बोल.
ताटून उभा राहा इथंच. पैशाचं झाड आहे हो.
झाड?
बोलू का?
बोला की.
तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो,
ओळख ऐकून घ्या, ओळख ऐकून घ्या.
त्याबद्दल बाईने गळ्यातच पडलं पाहिजे. याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो, आमचे मित्र कैलासवासी प्रभाकर, माननीय माननीय
पुण्यतिथीला बोललेलं ध्यानात आणू नको, त्याचं नाव सांग.
माननीय हा माननीय माननीय प्रभाकर शिंदेवाडीकर याच ठिकाणी रात्री आले नाहीत, आता त्यांचं आगमन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून
काय करतोय?
आदर सत्कार करू ना, आदर सत्कार,
श्रद्धांजली फुलं टाकायचा विचार आहे काय?
नाही तुला
आदर आदर सत्कार
आला कसा काय त्याचा भाव वगैरे नाही, तू एकटाच आला.
होय की मग.
हा भाव आला नाही, एकटाच आला.
त्यांचे आदर सत्कार करून मी हात जोडून विनंती करतो, याच ठिकाणी कोण खेळणे पाळणेवाले असतील, पानपट्टीवाले असतील, किराणा मालाचे दुकानदार असतील, या गाड्याला आल्यापासून कोणाची उधार केली असली तर येऊन घेऊन जावा. तमाशा सुटल्यावर आम्ही निघून जाणार.
हे बोला महत्वाचं आहे काय? हे महत्वाचं आहे का?
मग बघा
अहो चार शब्द त्यांच्याबद्दल चांगलं सांगशील का ही सांगायला लागलाय सांग का ती चोऱ्या करते का?
मग आता ही वाईट आहे म्हणजे खरं बोलून या.
ती आम्ही उदारी बुडवलेली ती आमचं सांगतो.
असं वे
तो माणूस तसा नाही, तो माणूस तसा नाही.
हा हे ना असं करून ये
बर.
तुम्ही कलावंत आहे ना?
हो कलावंत आहे.
काय मुली
लागा झोपेला मग.
कशाला?
वगैरे कुठं काय सर
अहो त्यासनी विचारा ना, ते काय म्हणतात विचारा.
बायला पाहिल्यापासून मला कसं झालंय?
आणि काय झालं?
आणि आला बघ तिथे, आलाच बघ तिथे.
हा काय झालं?
तुझ्या सुरतीच्या बाटबाला भारी
तुझ्या सुरतीची आवड मला भारी.
झोप लागे जरा सारी करबे ना जरा तुझा हेतू
लागला मला भारी.
झोप लागे जरा सारी करबे ना जरा तुझा हेतू.
पाहुणा काय म्हणता?
झोप लागे जरा सारी करमेना जरा तुझा हेतू लागला मला भारी.
झोपत नाही.
माझ्यासाठी झोप ना, कशासाठी?
मग
काय
तुम्हाला बघितल्यापासून, तुम्हाला बघितल्यापासून झाले हो असं.
तुम्हाला पाहिल्यापासून
तुम्हाला जरा लाज वाटायला पाहिजे गोरा.
का
परक्या बायला बघून झोप येणार माझी.
मग
हा
तुला तर काय अक्कल आहे का? कोणाला विकतो तुझ्यात काय
हा
झालं काय?
हा ते ती काय बाई मोकळी आहे?
हा
तुमचं लग्न वगैरे?
अहो मी सांगते ना त्यासनी.
हा मग ती कशामुळे बोलायला लागली?
हा नका सुरत न्याळू माझी सारी रात, नका सुरत न्याळू माझी साडी. सासू सासरा हे घरी, सासू सासरा हे घरी, पती शिरावरी, मन बघू नका वेळ सारी. सासू सासरा हे घरी, पती शिरावरी, मन बघू नका वेळ सारी. हो पाहुणं, अहो मी काय.